नमस्कार, चला बघूयात हळदी कुंकू एकोणीसशे पंचवीस साली कसं साजरं केलं जात असेल.
चांदण्याचा हुल होती कोवळ्या पावनी, माप मी ओलांडले अन दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, सोवळ्या मनात माझ्या भरे नभाचा आशय. थबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता मळवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. दाटून या येता मेघ, भरे आकाश ओंजळ, माळ ही व्रताची जपता झाले घराचे देऊळ. झिजे पायरी होऊन जन्म चंदना सारखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका.
अहो पाटील वहिनी, तुम्ही नवीन दागिने केलेत का?
हो, यावर्षी हे म्हटले की एक दागिना घेऊनच टाक, तर मला तोडे करायचे होते, मग हे केले.
किती सुंदर दिसताय.
हो देशपांडे वहिनी, काल तुम्ही आलाच नाही आमच्याकडे.
अहो, आमच्या रेखावंच आल्या होत्या की मग राहूनच गेलं.
अहो, मी वाट बघत होती तुमची.
सामने वहिनी, काल तुम्हाला किती छान झाला हो.
अहो, तुम्ही सगळे आले म्हणूनच खूप छान झाला.
हो, ते तुमचा मोठेपणा आहे हो मनाचा.
आभार, आभार.
यंदा पाळणा हालू द्या हो.
दूर गेली भातुकली. आरतीत तेवे माझ्या मंद ह्या व्रताची समई, तुळशीचे रोप माझे उंच आभाळात जाई. मीच ओलांडले मला सोबतीच माझा सखा, येई कवेत आकाश झुले उंच माझा झोका, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका.